योग्य कर्मातून सुयोग्य लाभप्राप्ती, समाधानासह होईल मोठी प्रगती. यशस्वी होण्याचा मार्ग हा कधीच सरळ नसतो, म्हणूनच त्यावर मार्गक्रमण करीत असताना प्रचंड परिश्रम करावे लागतात. मात्र शेवटी यशातून प्राप्त होणारं समाधान हे त्या परिश्रमाचं परिमार्जन करणारं असतं. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. एक विशिष्ट ध्येय घेऊन चालणारी गुरुदेवांची रास म्हणून तुमच्या धनु राशीची विशेष ओळख आहे. तुमचे राशीस्वामी गुरुदेव षष्ठ स्थानात शत्रूच्या राशीत विराजमान आहे, ज्यामुळे या काळात तुम्हाला अनेक प्रकारचे परिश्रम करावे लागतील, अनेक अडचणी तुमच्यासाठी येतील, मात्र शेवटी यश तुमचंच असेल. सर्व प्रकारचे श्रम तुम्ही या काळात करणार आहात. त्या श्रमाचे अत्यंत गोड फळं तुम्हाला उशिरा का होईना पण नक्कीच मिळणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव षष्ठ स्थानात शत्रूच्या राशीत शत्रूसह विराजमान आहे, मात्र तेथून ते तुमच्या कर्माला समृद्ध करतात, तुमच्यासाठी अनेक प्रवास घडवून आणतात, कदाचित लांबचे प्रवास देखील घडू शकतील. याशिवाय कौटुंबिक ऐक्य घडवून आणतात. मुख्य बाब म्हणजे तेथून तुमच्यासाठी पत्रिकेत अर्थत्रिकोण पूर्ण करतात. या सर्व बाबतीत त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झालेली आहे, जी अत्यंत शुभ म्हणता येईल. ज्यामुळे धनवृद्धी होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, आर्थिक लाभ होणं आणि झालेल्या लाभातून योग्य ती बचत घडून येणं असे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील.
थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या तृतीय स्थानात शनिदेवांची कुंभ ही बुद्धिमान रास येते. परिश्रम करणं, ते बुद्धिमत्तेने करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. तुम्ही आधी आपलं ध्येय निश्चित करतात, त्यानुसार प्रचंड परिश्रम करतात. विशेष बाब म्हणजे तुमचे परिश्रमेश शनिदेव परिश्रमाच्या स्थानात असल्यामुळे या महिन्यात त्याची अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. तृतीय स्थानातील शनिदेवांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर, भाग्यस्थानावर आणि व्ययस्थानावर पडत आहे, ज्यामुळे तुम्ही उत्तम शिक्षण घेऊ शकाल. भाग्याची साथ प्राप्त होईल. अनेक प्रवास तुम्ही करणार आहात, प्रचंड परिश्रम करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी प्रचंड सकारात्मक आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाहीत. किंबहुना या महिन्यात तुमच्या घरामध्ये अचानक अनपेक्षितपणे स्फोटक वातावरण निर्माण होऊ शकतं, परंतु ती स्थिती केवळ दोन दिवस राहील. त्यानंतर बऱ्यापैकी उत्तम काळ तुमच्यासाठी निर्माण होईल. या काळात आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे धनु जातक प्राथमिक शिक्षण घेत आहेत त्यांना या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भाग्याची भरभरून साथ लाभेल, प्रचंड मोठं यश मिळेल. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्राचा अभ्यास करीत असाल तरी तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढतील. तर उच्च शिक्षण घेणाऱ्या धनु जातकांना या काळात थोडे अधिक परिश्रम करून ध्येय गाठावं लागेल. इष्टदेव तुम्हाला त्यासाठी सहकार्य करतील. तुमची संतती या काळात कर्तृत्व गाजवणार आहे. थोडक्यात या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी समाधानाचा राहील. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणामाचा म्हणता येईल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र धनु जातकांनी या काळात आपल्या वाढत्या वजनाची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. वजन वाढल्यामुळे काही आजार त्यासोबत येत असतात, त्याचा तुम्हाला दीर्घकालीन त्रास होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ दोन्ही आघाड्यांवर यशाचा, प्रगतीचा म्हणता येईल. हे सर्व प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. एक ध्येय निश्चित करून त्यानुसार कार्य करणार आहात. त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल. तुमची इच्छापूर्ती देखील घडून येईल. त्यासाठी अनेक प्रवास तुम्ही करणार आहात. काही खर्च देखील कराल. त्यातून यशाच्या पुढील पायऱ्या तुम्ही चढणार आहात. या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उपयोगी आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तृतीयेश तृतीयात असणं आणि पंचमेश पंचमात असणं हे दोन मोठे शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. तुमच्या पंचम स्थानात ग्रहांचे सेनापती मंगळदेव अर्थात तुमचे पंचमेश महिन्याच्या सुरुवातीला प्रवेश करीत आहे. तृतीयेश असलेले शनिदेव तृतीय स्थानात विराजमान आहे, जे त्यांचं अत्यंत आवडीचं असं स्थान आहे, ज्यामुळे योग्य परिश्रम, योग्य कर्तृत्व, योग्य क्रिएटिव्हिटी आणि त्यातून योग्य प्रगती असा हा कालखंड असू शकतो. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या कर्मस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. केत छुडाये खेत अशी आपल्याकडे एक जुनी म्हण आहे. केतूचं एक वैशिष्ट्य आहे की तो थोडंसं तुम्हाला विचलित करतो, परंतु धनु जातकांना विचलित करणं सोपं नाही. तुम्ही जे ध्येय ठरवतात त्या दृष्टीने प्रयत्न करतात, अर्थात केतू तुम्हाला विचलित करण्याचं आपलं कार्य करेल आणि तुम्ही ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल करण्याचं आपलं काम करीत राहा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शुक्रदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात स्वराशीत तर दुसऱ्या पंधरवाड्यात मित्राच्या राशीत प्रवेश करणार आहे, ज्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे पंचमेश स्वराशीचे आहे आणि तेथून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडत आहे, म्हणून देखील तुमच्यासाठी लाभाच्या संधी वाढणार आहे. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहे. शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी, कर्जफेडीसाठी अनेक कारणांनी या काळात तुम्ही खर्च करणार आहात. सोबतच बऱ्यापैकी मोठे प्रवास तुम्ही कराल. काही लांबच्या अंतराचे प्रवास देखील आहे, त्या प्रवासावर देखील तुमचा खर्च होईल. याशिवाय थोडं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून तशी मानसिकता आधी तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी चार, चौदा आणि तेवीस जून हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर अकरा, एकवीस आणि एकोणतीस हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं, तुमच्या कुटुंबाचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांसाठी पिंपळाची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाला शुभग्रह मानला जातं, जो तुमचा राशी स्वामी आहे. परंतु कुंडलीमध्ये जर गुरुवर राहू, केतू किंवा मकर राशीचा अशुभ प्रभाव पडल्यास दोष निर्माण होतो. अशा स्थितीमध्ये पिंपळाची पूजा करायला हवी. पिंपळाला जल अर्पण करून त्याच्या भोवती किमान पाच प्रदक्षिणा घालाव्या. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तो उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून दोन हजार चोवीस कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.